Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
अखेर नगरपंचायत CO चे अतिक्रमण मध्ये झुकते माप. सेलू शहरामध्ये आज शुक्रवारी झालेल्या अतिक्रमण कारवाईने मोठा वाद निर्माण झालाय. नगरपंचायतीच्या पथकानं रस्त्याच्या एकतर्फी बाजूवरील अतिक्रमण पूर्णपणे काढून टाकले. मात्र कारवाई दरम्यान गरीब व्यापाऱ्यांचे अतिक्रमण तातडीनं तोडण्यात आले, तर नेते मंडळींच्या अतिक्रमणापर्यंत कारवाई पोहोचताच ती थांबवण्यात आली. यावेळी नगरपंचायत CO यांनी भूमी अभिलेखाचा नकाशा पाहून पुढील कारवाई केली जाईल असं सांगत अतिक्रमण थांबवले. त्यामुळे कारवाईपूर्वी नकाशाचा अभ्यास केला नव्हता का, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. गरिबांचं नुकसान झाल्यावरच नकाशा आठवला का आणि CO कोणाच्या दबावाखाली काम करत आहे का, अशी चर्चा जनतेत रंगली आहे.
हॅलो, हां, CO बोलतो म्हणून बोला. हो, नाही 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 नाही, आपल्याला समसमानच आहे. फक्त जो एक पॅच होता, आपण जिथं काढायला गेलो तिथं नाही का आमच्या मनातच नाही का संभ्रम निर्माण झाला, ती नाली 1 मीटरची आहे का 1.5 मीटरची आहे. हां, त्यासाठी आम्हाला नाही का, हो, इंजिनियर होते, त्यांना पण नाही का ते याच्यावरती साईडवरती कन्फ्यूज होत होते. आणि जर आम्ही जर तेव्हाच्या तेव्हा जर भूमिका घेतली असती, तोडलं असतं आणि जर परवा जर ते त्याची जर खाजगी मालमत्ता निघाली असती खाजगी जागेतलं, तर ते त्याचं न भरणारं नुकसान झालं असतं. आम्ही सोमवार, हां, तर हो, नाही नाही, मी तेच म्हणतो आहे, आम्ही सोमवारी भूमी अभिलेखमधून तपासून घेणार आहे की तो पॅच त्याची किती आहे सरकारी जागेची हद्द, हा नालीची. त्यानंतर 100% आम्ही सोमवारी काढणार आहे. हो हो, 100% काढणार आहे म्हणजे काढणार आहे. ते प्रायव्हेट जागेतलं आपण एखाद्याचं पाडलं असतं तर ते फार चुकीचं झालं असतं ते. हां हां, त्यामुळं आम्ही ती कारवाई थांबवली आहे. थांबवली म्हणजे आपलं म्हणजे पूर्ण नाही थांबवली, फक्त जे हे आहे काढणार आहे ते सोमवारी काढणार आहे. एकदा आम्ही नाही का आमचे डॉक्युमेंट तपासून घेतो की नाली. हो हो, त्यांना सांगितलं आहे की मी तिथेही त्यांना बोललो ना मी, 100%.
यानंतर व्यापाऱ्यांनी CO यांना जाब विचारला असता सोमवारी भूमी अभिलेख नकाशानुसार निपक्ष कारवाई होईल अशी ग्वाही देण्यात आली. मात्र या आश्वासनाने नुकसानग्रस्त व्यापारी समाधानी नसून सोमवारी दुपारी 12 वाजेपर्यंत कारवाई सुरू न झाल्यास तोडलेली मालमत्ता रस्त्यावर टाकून रस्ता जाम आंदोलन करण्याचा इशारा व्यापारी वर्गाने दिला. गणेश खोडके, Jansangramnews, Selu.